खापा वन परिक्षेत्रातील मौजा सिरोंजी येथील भनगाळा नाला इथं पट्टेदार वाघाची शिकार. खापा वन परिक्षेत्राअंतर्गत नागलवाडी वन वर्तुळ अंतर्गत कोरमेटा नियत क्षेत्रातील मौजा सिरोंजी हद्दीत भनगाळा नाल्या नाल्यामध्ये वन्य प्राणी वाघ सदृश प्राणी पडून असल्याबाबत माहिती सिरोंजी येथील स्थानिक नागरिकांनी एस डी गडलिंगे, वर्तुळ अधिकारी नागलवाडी यांना दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान दूरध्वनीद्वारे प्राप्त झाली. उक्त माहितीच्या आधारे एस डी गडलिंगे, वर्तुळ अधिकारी नागलवाडी, प्रवीण लेले, वनपरिक्षेत्र अधिकारी नागलवाडी वन्यजीव व इतर वन कर्मचारी घटनास्थळावर पोहोचून घटनेबाबत खात्री केली असता वरील जागेवर एक नर वाघ मृत अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती वरिष्ठ वन अधिकारी श्री भारत सिंह हाडा, उपवन संरक्षक, नागपूर वन विभाग नागपूर व श्री व्ही सी गंगावणे, माननीय सहाय्यक वन संरक्षक, नागपूर वन विभाग नागपूर यांना देण्यात आली. वरील बाबत अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. सदर क्षेत्रात वन्य प्राणी वाघ मृतावस्थेत आढळून आला. वाघाचं निरीक्षण केले असता वाघ हा नर असल्याचं व त्याचं वय तीन ते साडेतीन वर्षाच्या दरम्यान असल्याचं निदर्शनास आलं. तसेच वाघाच्या पायाचे चार पंजे व मिशा दात शिकाऱ्यांनी नेल्याचे आढळून आले. या प्रकरणी घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरात पाहणी केली असता परिसरातील अकरा केव्ही विद्युत वाहिनीवरून लोखंडी तार व बांबू खुंट्यांच्या साहाय्यानं वन्य प्राणी शिकार करण्याकरता सापळा लावल्याचं निदर्शनास आले. सदर साहित्य जप्त करण्यात आले व वाघाची शिकार विद्युत वाहिनीच्या द्वारे करण्यात आल्याबाबत प्राथमिक तपासात दिसून येत आहे. सदर मृत वाघाचं शवविच्छेदन डॉक्टर राजेश फुलसुंगे, पशुवैद्यक अधिकारी नागपूर, डॉक्टर मयूर पावसे, पशुवैद्यक अधिकारी W R three C Gorewada, doctor Mayank Varde, पशुवैद्यक अधिकारी पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर, भारत सिंह हाडा, उपवन संरक्षक नागपूर वन विभाग नागपूर, व्ही सी गंगावणे, माननीय सहाय्यक वन संरक्षक नागपूर वन विभाग नागपूर, एस जी आठवले, वनपरिक्षेत्र अधिकारी खापा प्रवीण लेरे, वनपरिक्षेत्र अधिकारी नागलवाडी वन्यजीव कुंदन हाते, प्रधान वन्यजीव विभाग प्रतिनिधी मंदार पिंपळे, एन टी सी ए प्रतिनिधी तसेच स्थानिक जीवशास्त्र तज्ज्ञ श्रीकांत ढोबळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणच्या मार्गदर्शक निर्देशानुसार करण्यात आले. वन्य गुन्ह्याच्या तपासणीकरता मृत वाघाच्या शवविच्छेदनादरम्यान विसेरा नमुना गोळा करण्यात आलेला आहे. सदर नमुने हे वन्यजीव प्रयोगशाळेत परीक्षणाकरता व Deputy Director Regional Forensic Lab Nagpur यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे.
प्रकरणातील आरोपीची कसून शोध घेण्यात येत असून इतर घटनास्थळी आढळलेल्या साहित्यांच्या आधारे व यापूर्वी वन्यजीव वन्य गुन्ह्यातील आरोपींच्या शो- आरा- आधारे आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. प्रकरणाची तौ चौकशी व तपास व्ही सी गंगावणे व सहाय्यक वन संरक्षक, नागपूर वन विभाग नागपूर, एस व्ही आठवले, वनपरिक्षेत्र अधिकारी खापा हे डॉक्टर भरतसिंह हाडा, उपवन संरक्षक, नागपूर वन विभाग नागपूर यांच्या मार्गदर्शनात करत आहे. प्रकरणातील कायदा व सुव्यवस्थेकरता स्थानिक पोलीस प्रशासनाची मदत घेण्यात आली आहे. याकरता खापा पोलीस स्टेशन अधिकारी गिरी साहेब व सावनेर पोलीस स्टेशन येथील परिवीक्षाधीन ठाणेदार मस्के साहेब घटनास्थळी पोलीस कर्मचाऱ्यांसह हजर होते. याकरता खापा वनपरिक्षेत्र सावनेर तालुक्यात वन्य प्राणी शिकार व अवैध वृक्षतोड संबंधित वन गुन्ह्याची माहिती मिळाल्यास सदर माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी यांना देण्याचं आवाहन या प्रेस नोटद्वारे नागरिकांना करण्यात येत आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.